Audio Jungle.
दिवा तेवे देवापाशी, पडे विष्णू पाशी, ग लक्ष्मी बैस बाजे, सुख समाधान शांती संपदा. दिव्या दिव्या रे ये ग लक्ष्मी.
बनाने के लिए जो अपॉर्चुनिटी देना चाहिए, उसके लिए ये 40 दिन जो उनके लिए बहुत अहम और ज़रूरी है. तो अभी मैं सर से जब बात कर रहा था तो सर बता रहे थे, पिछले 4-5 सालों से, यानी मागच्या 4-5 वर्षापासून. मुलांना कळतंय ना मराठी? मराठी बोलू ना? अच्छा, चला. तर मागच्या 4-5 वर्षापासून आपल्या ह्या ज्या मुली आहेत या परिसरातल्या, त्यांचं व्यक्तिमत्व संपन्न बनावं, त्यांना केवळ वर्गातलं चार भिंतीतलं शिक्षण तर मिळेलच, परंतु त्याच्याबरोबर एक वेगळं विश्व, ओन लेग्स. जर तुम्हाला उंच व्हायचं असेल, मोठं व्हायचं असेल कर्तृत्वानं, तर स्वतःचे पाय वापरायला शिकायला पाहिजे आणि स्वतःचे पाय सक्षम, मजबूत आणि सशक्त बनवण्यासाठी असे जे कार्यक्रम आहेत, असे जे 40 दिवसाचे उपक्रम आहेत, ज्या वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज आमच्या मुलींना करता येणार आहेत, त्यांचा सहभाग घेतला जाणार आहे आणि त्याच्यामधून त्यांना जो आनंद मिळणार आहे तो निश्चितपणानं त्यांचं व्यक्तिमत्व भविष्यामध्ये सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने घडेल. आपण आता पाहिलं, आता विद्या, साक्षी अशा काही विद्यार्थिनी इथं बोलत होत्या, त्या अतिशय आत्मविश्वासानं बोलत होत्या, सहजपणानं संवाद साधत होत्या. आमच्या.